शेतकरी मित्रांनो, अतिशय दिलासादायक बातमी जी आहे ती आता शेतकरी मित्रांसाठी आलेली आहे. आता आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की एकदम खरोखर माहिती जी काय माहिती असते ती तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळत असते. त्यासाठी सबस्क्राईब करून फक्त तुम्हाला ठेवायचे आहे. तर चला आता जाणून घेऊयात काय अपडेट आलेली आहे. तर आता सर्वात आधी आपण खुशखबर जाणून घेण्याआधी आपण पीएम किसानच्या हप्त्याच्या विषयी थोडं आपण जाणून घेणार आहोत, शेतकऱ्यांना कधी मिळेल. तर पीएम किसान योजनेचा सोळावा हप्त्याला लाभ देणारी जी आपल्याला योजना पाहायला मिळत आहे पीएम किसानची, तर आता सोळाव्या हप्त्याचा लाभ शेतकऱ्यांना जे आहे ते जानेवारी महिन्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाचे नियोजन आहे. योजनेसाठी नोंदणी करणे, ई के वाय सी करणे, बँक खाते आधार क्रमांकास जोडणे या बाबींची पूर्तता योजनेचा सोळावा हप्ता जे आहे ते वितरणापूर्वी शेतकऱ्यांनी स्वतः करून करून जी आहे ती घ्यायची आहे. म्हणजेच तेव्हा शेतकरी मित्रांना जे आहे ते पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. तर आता खुशखबर म्हणजे शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा मंजूर झाला असून गेल्या चार दिवसापासून पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता तुमच्याकडे आलेत का नाही ते तुम्ही एकदा तपासून घेऊ शकता. तुम्हाला शेतकरी मित्रांनो इथे पाहू शकता काय सांगितलेलं आहे, शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची मंजूर जी आहे ती वाटपास सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत, ज्यांच्या झाले नसतील त्यांच्याही लवकरच होतील. तुम्ही एकदा पाहूही शकता. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.